आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सराईत चोरटयाकडुन २ दुचाकी वाहने व एक लॅपटॉप जप्त करण्यात समर्थ पोलिसांना यश आले आहे. याबाबतची माहिती अशी की समर्थ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 181/2024 भारतीय न्याय संहिता 2023 कलम 303(2) अन्वये दाखल गुन्ह्यातील फिर्यादी यांची राहत्या घरासमोर पार्क केलेली ॲक्टिवा दुचाकी अज्ञात इसमाने चोरी केल्याबाबत दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने तपास पथकातील अधिकारी व अंमलदार दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेले वाहन तसेच चोरट्या इसमाचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस फौजदार संतोष पागार यांच्या गुप्त बातमीदाराकडून सदरची दुचाकी चोरी करणाऱ्या इसमाबाबत माहिती मिळाली. सदर खबरीची शहानिशा केली असता आरोपी नामे राकेश जॉनी सकट वय 24 वर्षे, राहणार 226 शिवाजी आखाडा, मंगळवार पेठ, पुणे, सध्या राहणार ताडीवाला रोड, पुणे याने सदरची मोटरसायकल चोरी केल्याचे तपासात निष्पन्न झाले. सदर आरोपीचा दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी येरवडा कारागृहातून दाखल गुन्ह्यात ताबा घेऊन आरोपीकडे दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने समर्थ पोलीस स्टेशन हद्दीतून 2 दुचाकी वाहने चोरी केल्याचे तपासात निष्पन्न झाले. 2 दुचाकी वाहने जप्त करण्यात आली आहेत. तसेच आरोपीच्या राहत्या घराची घर झडती घेतली असता आरोपीकडे एक चोरीचा लॅपटॉप मिळून आला असून सदरचा लॅपटॉप आरोपीने दत्तवाडी परिसरातून चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. यामध्ये समर्थ पोलीस स्टेशन कडील वाहन चोरीचे 2 गुन्हे व पर्वती पोलीस स्टेशन कडील 1 गुन्हा असे एकूण 3 चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस उप आयुक्त परिमंडळ 1 संदीप सिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग नूतन पवार, समर्थ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गित्ते यांच्या मार्गदर्शनानुसार तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर फडतरे, सहाय्यक पोलीस फौजदार संतोष पागार, पोलीस अंमलदार इम्रान शेख, रोहिदास वाघेरे, रवींद्र औचरे, शिवा कांबळे, अमोल गावडे, रहीम शेख, शरद घोरपडे, बोराडे, अर्जुन कुडाळकर यांनी केली आहे.